नमस्कार, मी Dr Pandhari ingle आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करतो. आज या ठिकाणी आमच्याकडे A V N चे पेशंट आले होते, बुलढाणा येथील आहेत आणि मागील चार वर्षापासून A V N ने त्रस्त आहेत आणि त्यांची स्टोरी तीन वेळेस त्यांना कोविड झाला होता, अशातून बाहेर येऊन नंतर A V N ने ते ग्रस्त झाले, परंतु हार न मानता आज अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सात दिवस आपल्याकडे होते, खूप चांगली ट्रीटमेंट आपण दिली आणि त्यांचा जे त्रास आहे बऱ्याचपैकी आपण बऱ्याचपैकी कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. तरी त्यांचं मनोगत आपण जाणून घेऊया. आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा दादा तुमचं.
माझे नाव गौरव जोशी. मी तीन वेगवेगळ्या प्रकारांनी ग्रस्त होतो. ए सी एल टिअर होतं, मिनिस्कस टिअर आहे आणि A V N पण आहे. पण मला आमचे पत आमच्या पतसंस्थेचे अध्यक्ष श्री जितेंद्र जैन सर त्यांनी मला इंगळे सरांबद्दल सांगितलं. मी वेळ न घालवता दुसऱ्याच दिवशी इंगळे सरांची भेट घेतली, त्यांची अपॉइंटमेंट घेतली आणि लगेच दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी सांगितल्याप्रमाणे थेरपी फॉलो केली. आज मला नऊ दिवसच झाले थेरपी घेऊन, पण मला नव्वद टक्के आराम आहे. मला चालण्यात माझा एक पाय लहान मोठा झाला होता, त्याची पण लेवल जवळजवळ व्यवस्थित आलेली आहे आणि प्रत्येक गोष्टीत त्रास हा नव्वद टक्के कमी झालेला आहे. मी पहिले लंगडत चालत होतो, आता लंगडण्याचं प्रमाण भरपूर नाहीसं झालेलं आहे आणि इतक्या व्यवस्थितरित्या ट्रीटमेंट आहे सरची की जेणेकरून कुठल्याही पेशंटला ना इलाज, ना इंजेक्शन, ना सलाईन, ना कट, ना स्टिचेस, अगदी नॉर्मलरित्या सर व्यवस्थित आणि पूर्णपणे रुग्णाला बरे होऊनच घरी पाठवतात.
बरं, तुम्हाला कोविड काय भाई A V N कसं काय काय झालं होतं A V N?
Sir, मला कोविड झाला होता. कोविड नंतर मला ज्या गोळ्या देण्यात आल्या त्यात मला स्टेरॉइड होतं. त्या स्टेरॉइडमुळे माझा एक हिप जॉईंट खराब झाला आणि आणि दुसरा पण प्रॉब्लेम.
ओके, बरं, आणि मग दुसरा बंद झाला. मग तुम्ही कुठं कुठं याच्या अगोदर ट्रीटमेंट घेतली?
याच्या अगोदर मी जवळजवळ वैभव गोल्डे पाटील सर औरंगाबाद, संचेती हॉस्पिटल पुणे आणि Lokmanya group of hospital Vaidya sir.
ओके, पण नेहमी आता लोकांना प्रश्न असा पडतो की प्रत्येक ठिकाणी आता तुम्ही एवढे चांगले चांगले डॉक्टर लोक फिरले तर प्रत्येकाने तुम्हाला सर्जरी सजेस्ट केली का?
पण
काही डॉक्टर असे होते त्यांनी विदाऊट सर्जरी सुद्धा,
नाही सर, काही ठिकाणी पण सर्जरी प्रोलॉंग करायची सांगितली, पण सर्जरी ही करावीच लागेल हाच एक उपाय त्यांनी सांगितला.
म्हणजे तुम्हाला थांबावं लागेल बाबा तुम्ही दहा वर्षानंतर तेव्हा
दहा वर्षानंतर करा, कारण मे बी ते डबल पंधरा वर्षानंतर वापस तो पार्ट चेंज करावाच लागतो असं त्यांनी सांगितलं.
येऊ शकता असं त्यांनी सांगितलं होतं. पण मग आपल्याकडे आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं आपल्या थेरपी घेतल्यानंतर? असं वाटतंय का तुम्ही बरे व्हा एकदम त्यातून बरे व्हाल म्हणून?
नाही सर, असं एकदम म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की एकदम रिलीफ होईल, पण बऱ्यापैकी नव्वद टक्के मला रिलीफ आहे. मला असं वाटत नाही सर की आता मला A V N
आणि आणि जर ऑपरेशनची गरज पडेल,
गरज पडेल असं मला वाटत नाही. येत्या काही दिवसात मी पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल.
जो तुमचा मेनिस्कस टिअर झालं होतं, ए सी एल टिअर होतं, त्यावर सुद्धा आपण चांगली ट्रीटमेंट या ठिकाणी दिली, तर त्याचा कसा अनुभव राहिला तुम्हाला ए सी एल टिअर?
एकदम व्यवस्थित सर. मी जेव्हा इथे आलो तेव्हा जवळजवळ नव्वद टक्के पेन होता, म्हणजे इव्हन गुडघा फोल्ड पण होत नव्हता, मांडी पण घालता येत नव्हती.
ओके, आता बऱ्यापैकी पडलं.
आता बऱ्यापैकी सगळ्या मुवमेंट या व्यवस्थित आहे.
बरं, वजन किती कमी झालं?
वजन जवळजवळ माझं या नऊ दिवसात सहा किलो कमी झालेलं आहे.
हा, जे की तुम्ही खूप दिवसाचे करत होते किंवा वजन, तर ऍक्च्युली मी सांगू इच्छितो की आपली थेरपी ही संपूर्ण शरीरावर काम करते, ना की फक्त ही A V N.
ट्राय करत होतो पण होत नाही.
AVN तर फक्त माध्यम आहे, पण आपलं शरीरच आपण तेवढं रिजनरेट करतो, जे पुनर्जीवित करतो शरीर स्वतःचं, एवढे इम्युनिटी वाढवतं, एवढे ताकद वाढवतं की आपलं शरीर स्वतः भरून यायचं कॅपॅसिटी त्या ठिकाणी ठेवतं. आणि सर्वात जास्त हिलिंग पॉवर आपल्या शरीरामध्ये राहते, तीच आपण मोटिवेट करून शरीराला आपले जे थेरपीज आहे ते सगळ्या स्पाईनवर काम करतात आणि स्पाईन ऍक्टिव्ह झाल्यामुळे निश्चित स्वरूपात ब्लड सर्क्युलेशन त्या ठिकाणी चांगलं होतं. सर्व शरीराची जी मुवमेंट आहे, एकदम जो आळस आलेला असतो पेशंटला, जी डिप्रेशनमध्ये जरी पेशंट आला तरी या थेरपीतून तो बाहेर लवकर येतो. या पद्धतीचे जर कोणी पेशंट असतील जे गुडघ्याचे त्रास म्हणजे एसीएल टिअर वगैरे असेल किंवा चालताना गुडघे लचकत असतील, आमवात असेल, संधिवात असेल, गाऊट असेल, असे कोणत्याही पद्धतीचे असेल, तसेच मानेतले cervical spondylosis, lumbar spondylosis, disc bulge, disc herniation, फ्रोजन शोल्डर असेल, टेनिस, अशामध्ये जर कोणाला ऑपरेशन सांगितलं जरूर आमच्यापर्यंत या. आम्ही निश्चित स्वरूपात चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट या ठिकाणी देतो. अशा एव्हीएनच्या पेशंट तुम्ही काय सांगाल जे एव्हीएनचे पेशंट असतील?
म्हणजे एव्हीएनच्या पेशंटला ॲलोपॅथी न घेता चिखलीला येऊन गंगाई हॉस्पिटल इथे व्हिजिट करायला हा माझा सर. आणखीन एक सांगतो सर की माझा पाय गुडघ्यातून केव्हाही लचकत होता, पण आता नऊ दिवसात तो पूर्णपणे बंद झालेला आहे.
बरोबर. बरं, आम्ही ते उलट चालायला सांगितलं तर काय फरक वाटला तुम्हाला?
आणि त्याचा फरक आहे सर की चालताना त्रास होत नाही आणि कितीही चाललं तरी त्रास होत नाही.
ओके, आणि किती चाललं तरी त्रास. हा, हे जरूर तुम्ही ध्यानात धरा आणि तुमचे जे कोणी मित्रपरिवार असेल जे याने त्रस्त असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तुमचा व्हिडिओ शेअर करण्याने कोणाच्या तरी आयुष्यात एक आनंद हा येऊ शकतो, म्हणून हा व्हिडिओ नुसता बघून स्किप न करता पूर्ण बघा आणि अशा गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.